नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी किताब लढत आणि राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेनं आणि अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने सदुसष्टाव्या वरिष्ठ गादी व माती अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि महाराष्ट्र केसरी किताब लढत दोन हजार चोवीस पंचवीस चे आयोजन एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन दरम्यान अहिल्यानगरच्या वाडिया पार्क मैदानावर होणार आहे या स्पर्धेत बेचाळीस संघाचे आठशे चाळीस कुस्तीपटू सहभाग घेणार असून सुमारे नऊशे कुस्त्या होणार आहेत प्रमुख आकर्षण म्हणून शिवराज सक्षे सिकंदर शेख हर्षवर्धन सदगीर बाला रफिक शेख यासारख्या दिग्गज पैलवानांचा सहभाग असेल उद्घाटन व बक्षीस समारंभासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजित पवार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ क्रीडा मंत्री, मंत्री दत्तात्रय भरणे यांची उपस्थिती अपेक्षित आहे अहिलानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली या स्पर्धेमुळे जिल्ह्याच्या कुस्ती परंपरेला मोठा वाव मिळेल अशी अपेक्षा आहे त्यांनी कुस्तीप्रेमींना मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेनं महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीसचं नियोजन हे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ह्या चालणाऱ्या स्पर्धा या, या मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्यानगर जिल्ह्यामध्ये संपन्न होणार आहेत आणि अगदी संबंध महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यातून जे कुस्ती क्षेत्रामध्ये काम करणारे मल्ल असतील त्यांचे मार्गदर्शक वस्त असतील हे सगळेच मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे आणि या स्पर्धेकरता एक चांगल्या प्रकारचं नियोजन उत्तम असं नियोजन हे केलं जाणार आहे त्याच्याकरता आमचा संपूर्ण आयल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ हा प्रत्येक तालुक्यातून सज्ज झालेला आहे आणि प्रत्येक तालुक्यातनं आमचे सगळे पहिला मंडळी असतील या स्पर्धेकरता वेळ देण्याकरता चांगल्या प्रकारचं नियोजन देखील त्यांनी केलेलं आहे निश्चित या स्पर्धा आतापर्यंत झालेल्या स्पर्धांमध्ये उत्तम कशा होतील चांगल्या कशा होतील दर्जा कशा होतील हाच प्रामाणिकपणानं प्रयत्न आमच्या प्रत्येक तालुक्यामधनं केला जाईल या संघटनेच्या माध्यमातून वाद। केला जाईल असं नियोजन केलं आहे आणि प्रत्येकाच्या सूचना या विचारात घेऊन ही संघटना या स्पर्धा चांगल्या रीतीने कशा पार पडतील येणाऱ्या परिवहन मंडळींच्या अगदी सगळ्या व्यवस्थेपासून तर अगदी कुस्ती स्पर्धा या चांगल्या कशा होतील याच्यामध्ये आमचा प्रामाणिकपणा प्रयत्न राहणार आहे आणि उत्तम अशा प्रकारची बक्षिस या स्पर्धेमध्ये ठेवण्याचा मानस आमच्या संघटनेने केला आहे त्याच्यामध्ये देखील अनेक मंडळींनी आम्हाला सांगितलंय की आमच्या वतीने हे बक्षीस असणार आहे इते देखे पूर्च मजी ते देखील आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये ते सांगितलं जाईल की कोणत्या दिवशी काय बक्षीस कुठल्या पर्यावरणाला काय दिलं जाणार आहे